नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे स्वाती आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. काय तुम्हालाही नेहमीच प्रश्न पडतो का की कोणत्या साडीवर कोणते दागिने घालायचे? तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि आज आपण पाहणार आहोत साडी आणि दागिन्यांचं परफेक्ट मॅचिंग कसं करायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी काही टिप्स सांगणार आहे. साडीच्या प्रकारानुसार आणि प्रसंगानुसार दागिने निवडले तर तुमचा लुक अधिक खुलून दिसेल. चला तर पाहूया मग पैठणी किंवा नऊवारी साडीवर कोणते ज्वेलरी घालायची. या साड्या पारंपरिक आणि राजेशाही असतात, त्यामुळे यावर पारंपरिक दागिने मराठी मराठी लोक जे वापरतात तेच दागिने शोभून दिसतात. गळ्यातली ठुशी, कोल्हापुरी साज, चिंचपेटी किंवा बोरमाळ, कानातले कुडी किंवा बुगडी, नाकात मोत्याचे नथ ही पैठणी शान आहे. हातात हिरव्या बांगड्या आणि तोडे किंवा पाटल्या. तर दुसऱ्या नंबरची साडी आहे सिल्क किंवा काठपदराची साडी. या साडीवर कोणते ज्वेलरी घालायचे? आता आपण लग्नासारख्या मोठ्या कार्यक्रमासाठी सिल्कची साडी निवडली असेल तर सोन्याचे किंवा सोन्याचे दागिन्यांचा वापर करा. दागिने कोणकोणते घालायचे? सोन्याचे लांब हार, चौकार असावे. जर साडी खूप मोठे काठ असतील तर दागिन्यांची संख्या थोडी कमी ठेवा, जेणेकरून लुक जास्त ओव्हर वाटणार नाही. आता तिसरी साडी जी आहे ती म्हणजे कॉटन किंवा खण साडी. आता खण साडी ही खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. या साडीवर ऑक्साईड्स किंवा चांदीचे दागिने खूप सुंदर दिसतात. ऑक्साईड्स नेकलेस, मोठे झुमके आणि कडा घालावा. लुक हा लुक ऑफिस किंवा सध्या समारंभासाठी एकदम परफेक्ट आहे. आता चौथ्या नंबरची साडी जी आहे ती म्हणजे शिफॉन किंवा जॉर्जेट साडी. ह्या साड्या हलक्या किंवा मॉडर्न असतात, त्यामुळे यावर जाड दागिने घालणे टाळावे. आता या साडीवर असे दागिने घाला की मोत्याचे दागिने नाजूक असतात. डायमंड सेट, साधे कानातले घालावे.
या कारण की या साडीवर केवळ मोठे कानातले आणि हातात एक छान घड्याळ किंवा नाजूक ब्रेसलेट घाले घातले तरी स तरीसुद्धा पुरेसे असते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या आवडत्या दागिन्याबद्दल कमेंटमध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.